आपण बघत आहात आपल्या आवडीचे लोकप्रिय Unnati Marathi. आहात आपल्या आवडीचे लोकप्रिय Unnati Marathi.
संपूर्ण महाराष्ट्रातील महिला 1 कोटी राख्या बनवून माननीय मुख्यमंत्री साहेबांना पाठवणार आहेत. यासाठी आम्हाला राजेश कुलकर्णी सर यांनी मार्गदर्शन केलेले आहे.
नमस्कार, माझे नाव अश्विनी संतोष शेळके, राहणार वांगी, पोस्ट वांगी, तालुका जिल्हा बीड. मी वांगी या गावात CRP म्हणून कार्यरत आहे. उमेद अभियानाच्या माध्यमातून गटाच्या माध्यमातून मी बँक कर्ज घेऊन छोटासा उद्योग सुरू केला आहे. राखी हा उद्योग सुरू 2-4 वर्षापासून सुरू आहे. उमेद अभियानाच्या माध्यमातून गटातील महिला राख्या बनवत आहेत आणि मुख्यमंत्री साहेबांना पाठवणार आहेत. महाराष्ट्रातील संपूर्ण गटातील 1 कोटी महिला राख्या महिला मुख्यमंत्री साहेबांना पाठवणार आहेत.
तुम्हाला निरोप माझा सांगा.
पंढरीच्या विठोबाला निरोप माझा सांगा.
आली आषाढी एकादशी, साधू निघाले पंढरीशी.
धागा कुठे गेला ग?
आली आषाढी एकादशी, साधू निघाले पंढरीशी. पंढरीच्या
विठोबाला निरोप माझा सांगा. पंढरीच्या विठोबाला निरोप माझा. एकादशी निघाले आळंदीसी. आली कार्तिक ज्ञानोबाला निरोप माझा सांगा. पंढरीच्या ज्ञानोबाला निरोप माझा सांगा. माननीय राजेश कुलकर्णी सरांनी आम्हाला राखी बनवण्यासाठी मार्गदर्शन केले आहे आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील महिला 1 कोटी राखी बनवून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना पाठवत आहोत.